प्रेमाच्या प्रवासात आपण इतके गुंततो की भविष्याचे भान हरवून बसतो. एकमेकांसोबतच्या क्षणांना आपण आयुष्य मानू लागतो. पण जेव्हा वास्तव समोर येतं तेव्हा निर्णय कठीण होतात. 2017पासून सोनाली आणि भूपेश पाठक एकमेकांना ओळखत होते. इतकंच नाही तर हे दोघंही एकाच महाविद्यालयात शिकत होते. एकत्र शिकत असल्यानं या दोघांमध्ये मैत्री निर्माण झाली आणि हळूहळू या मैत्रीचं रूपांतर गोड प्रेमात झालं. त्यांचं नातं फुलत गेलं. दिवसेंदिवस ते एकमेकांमध्ये इतके गुंतत गेले की त्यांच्या आयुष्यात एकमेकाशिवाय काही उरलं नव्हतं. 2021मध्ये त्यांच्या प्रेमाचा प्रवास एका नव्या टप्प्यावर पोहोचला. त्या वर्षी सोनाली आणि भूपेश यांच्यामध्ये शारीरिक संबंधही प्रस्थापित झाले. सोनाली आणि भूपेश त्यांच्या नात्यात खूप आनंदी होते. अगदी नवरा बायकोसारखं जीवन जगत होते. परिपूर्णता होती, विश्वास होता आणि एक वेगळी जवळीकही. परंतु या संबंधानंतर सोनाली गर्भवती राहिली. आता ती भूपेशच्या बाळाची आई होणार होती. पण खरी गोष्ट ही होती की त्याचं अजून लग्न झालेलं नव्हतं आणि दोघंही अजून त्या जबाबदारीसाठी मानसिकरित्या पूर्ण तयार नव्हते. भूपेशने विचार केला, आता आपण पालक होण्यासाठी योग्य टप्प्यावर नाही आहोत. हे लक्षात घेत त्याने सोनालीचा गर्भपात करण्याचा निर्णय घेतला. त्याने तिला काही औषध दिली आणि गर्भपात घडवून आणला. परंतु यानंतर सोनालीच्या मनात अनेक द्विधा विचार डोकावू लागले. तिच्या मनात प्रश्न गडद होत गेले. भूपेश माझ्यासोबत शारीरिक संबंध ठेवतो, माझ्यावर प्रेम करतो, पण लग्नासाठी का तयार होत नाही? तिचं मन अस्वस्थ होऊ लागलं. ती गोंधळली होती. शरीराने जवळ असलेला माणूस आता मनाने दूर जातोय असं तिला जाणवत होतं. आपला गर्भपात झाला आणि त्यानंतर जर पुढे जाऊन त्याने आपल्यासोबत लग्न करायला नकार दिला तर? असे विचार सोनालीच्या मनात खोलवर घर करून बसले होते. या अस्वस्थ कल्पनांनी तिला रात्री झोपही देत नव्हते. डोळे मिटले तरी डोक्यात विचारांचे कल्लोळ चालूच राहत होते. या मानसिक तणावामुळेच सोनाली आता थेट भूपेशवर लग्नासाठी दबाव आणू लागली होती. तिनं त्याला स्पष्ट विचारलं, तुझी इतर मुलासारखंच मला फक्त यूज करून सोडून देशील का? या शब्दामागे तिच्या मनातील भीती, असुरक्षितता आणि तुटलेली आशा लपलेली होती. पण भूपेश मात्र त्यावेळी खरंच तिच्यावर प्रेम करायचा. त्याला सोनालीचं दुःख समजत होतं आणि तिच्या मनात निर्माण झालेला गोंधळही. त्यामुळे प्रेयसीच्या आनंदासाठी आणि आपलं नातं अधिकृत रूप देण्यासाठी भूपेशनं 2023मध्ये वैदिक विधीनुसार नाशिकमधील अशोकस्तंभ येथे सोनालीसोबत विवाह केला. तो एक साधा, शांत आणि गुपचूप विवाह सोहळा होता. त्याच्या अगदी जवळच्या मित्रालाच याची माहिती होती. उरलेल्या सगळ्यांनी मात्र हे लग्न एक गुपितच राहिलं. हो, भूपेश आणि सोनालीचं लग्न झालं होतं, पण तरीही ते दोघं आपापल्या घरीच राहत होते.
सामाजिकदृष्ट्या ते अजूनही सिंगल भासत होते. पण सोनालीच्या मनात आता काहीतरी बदल घडला होता. तिला भूपेशवर पुन्हा विश्वास वाटू लागला होता. तो तिचा आहे आणि कायमचा तिच्यासोबत राहील या विश्वासाने तिच्या मनातली भीती थोडीफार का होईना विरून गेली होती. भूपेश माझा नवरा आहे, त्याने माझ्यासोबत लग्न केले. कधी ना कधी तो त्याच्या परिवाराला माझ्याबद्दल सांगणार आणि मी त्याच्या घरात त्याची बायको म्हणून नक्की जाणार. त्यामुळे ती आता बिनधास्त होती. आता भूपेशने देखील सोनालीबद्दल त्याच्या घरी सांगितले होते. मला त्या मुलीसोबत लग्न करायचे आहे म्हटला होता आणि त्यामुळेच आपल्या घरच्यांना भेटवण्यासाठी तो सोनालीला सणासुदीच्या दिवशी घेऊन यायचा. एखादा सण कार्यक्रम असेल तर सोनाली सासरच्या घरी यायची. परंतु सासरच्या लोकांना सोनाली आवडली नव्हती. ती जरी दिसायला चांगली असली तरी ती एक गरीब घरातली मुलगी होती. तिची जातही वेगळी होती, म्हणून भूपेशच्या घरचे लोक तिचा रागराग करायचे, तिला टोमणे मारायचे. ती घरी आल्यावर तिच्यासोबत नीट कोणी बोलायचंही नाही. पण तरीही प्रेमाखातर सोनाली शांत राहायची. दोघांचंही लग्न झालं होतं, म्हणून दोघंही आता बाहेर हॉटेलवर लॉजवर भेटायचे. अगदी नवरा बायकोप्रमाणे ते राहायचे. असेच दिवस जात होते. लग्न झाले त्यामुळे शरीरसंबंध यांच्यात नेहमीच प्रस्थापित व्हायचे. लग्नानंतर दोघांनीही पुन्हा शारीरिक संबंध प्रस्थापित केल्यानंतर सोनाली पुन्हा एकदा दुसऱ्यांदी गर्भवती झाली. पण यावेळी तिला तिच्या लग्नाबद्दल सासरच्या लोकांना स्वतःच्या घरी सांगायचं होतं. तिला यावेळी गर्भपात करायचा नव्हता, म्हणून ती तिच्या सासरी गेली आणि भूपेशबद्दल आणि तिच्याबद्दल खरं खरं सगळं सांगू लागली. मी तुमच्या मुलाच्या बाळाची आई बनणार आहे, आमचं लग्न झालंय म्हणू लागली. परंतु तरीही सासू सासरे, नणंद चिडली. तिच्यावर अत्याचार करत तिला शिवीगाळ ते लोक करू लागले. तू खालच्या जातीची आहेस म्हणू लागले. आमच्या मुलासोबत तुझं लग्न आम्ही करणार नाही, तू त्यापासून दूर राहा बोलू लागले. परंतु सोनालीला हे मंजूर नव्हतं. 7 वर्ष आता त्याच्या लग्नाला झाले होते आणि त्या लग्नाबद्दल अजूनही भूपेशनं घरी सांगितलं नव्हतं. पण सोनाली मात्र आता ओरडून ओरडून सगळ्यांनाच ते सांगत होती. जेव्हा सासरच्या लोकांना समजलं की सोनाली गर्भवती आहे आणि तिने आपल्या मुलासोबत गेल्या 7 वर्षापूर्वी लग्न केलं आहे, तेव्हा त्यांच्याही पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी आपल्या मुलालाच खूप ऐकवणूक केली. तुला हीच मुलगी मिळाली होती का त्याला म्हणू लागले. आपल्या मुलाचे कानही ते भरू लागले. भूपेशसुद्धा आता आपल्या आईवडिलांचं ऐकत होता आणि त्यामुळेच त्यांचं ऐकून भूपेश सोनालीला म्हणाला, आपण सगळ्यासमोरच आता लग्न करून घेऊ, पण आपल्या लग्नाच्या वेळी तू जर गर्भवती असेल तर ते चांगलं वाटणार नाही. तू आधी गर्भपात करून घे. माझी आई नर्स आहे, ती बरोबर सगळं करेल. सोनालीनेही नवऱ्यावर विश्वास ठेवला.
अशातच भूपेशच्या आईने सोनालीला घरी बोलावून घेतले आणि गर्भपाताच्या 3 गोळ्या दिल्या व सलाईन देखील लावले. सोनालीचा गर्भपात झाला. त्यानंतर तिच्या सासरच्या लोकांनी तिला तिच्या घरी पाठवून दिले. पण त्या दिवसानंतर भूपेशमध्ये बदल दिसायला लागला. तो सोनालीला फोन करत नव्हता, तिचा फोन तो रिसीव्ह करत नव्हता. मला तुझ्यासोबत लग्न करायचंच नाही म्हणत होता. त्यामुळे सोनाली दुसऱ्या गर्भपातानंतर आपली बॅग घेऊन एक बायको म्हणून भूपेशच्या घरी आली. त्याच्या दाराशी ती बसली, परंतु तिला घरामध्ये प्रवेश दिला जात नव्हता. आम्ही तुला नांदवणार नाही असेच तिच्या सासरचे लोक म्हणत होते. इतकंच नाही तर भूपेश सोनालीला म्हणाला की तू खालच्या जातीची आहेस, झोपडपट्टीत राहणारी मुलगी आहेस, तुझी आर्थिक परिस्थितीही चांगली नाही, त्यामुळे माझ्या घरचे आपलं लग्न मान्य करत नाही. तू तुझ्या घरी जा आणि दुसरे लग्न कर. मीही त्यांच्या पसंतीने दुसरे लग्न करतो. मला तुझ्यासोबत राहायचंच नाही. आई वडील म्हणतील तेच मी करणार. आता मात्र सोनालीच्या पायाखालची जमीनच सरकली. ज्या मुलावर विश्वास ठेवला त्यानेच तिचा विश्वासघात केला. ज्याच्यासोबत चोरून लग्न केले आज तोच ते लग्न स्वीकारायला तयार नाही. ती चिडली आणि त्याला म्हणाली, माझ्यासोबत झोपला तेव्हा मी तुला झोपडपट्टीतली दिसले नाही का? माझी जात तेव्हा तुला दिसली नाही का? माझ्यासोबत लग्न केलं तेव्हा तर असे विचार तू केले नव्हते. आईवडिलांचं ऐकून तू माझ्यासोबत असे वागू शकत नाही. परंतु तरीही भूपेश तिचं ऐकून घ्यायला तयार नव्हता. त्याने तिच्या तोंडावरच दरवाजा लावून तिला तिच्या घरी जाण्यास सांगितले. सोनाली निराश होऊन घरी आली. गरीब घरातील मुलगी होती. आई दुसऱ्यांच्या घरी कामे करून त्यांचा उदरनिर्वाह व्हायचा आणि त्यात प्रियकराने असा धोका दिला. आपली खालची जात आहे म्हणजे आपला काय जीव नाही का? 7 वर्षापासून लग्न करून बसलो आणि नवरा आता असं करतोय, त्याला शिक्षा व्हायलाच पाहिजे. म्हणून सोनाली नाशिकच्या आडगाव पोलीस स्टेशनमध्ये गेली आणि आपल्याबद्दल घडलेला सगळा प्रकार पोलिसांना तिने खरा खरा सांगितलं. आंतरजातीय लग्न असल्यामुळे सोनालीला सासू सासरे आणि नणंद यांच्याकडून वारंवार जातीवाचक शिवीगाळ केली गेली. आपला छळ केला गेला. माझी सासू नर्स असल्यामुळे तिने घरीच माझा दुसऱ्यांदी गर्भपात केला, अशी तक्रार सोनालीनं सासरच्या लोकांबद्दल पोलीस स्टेशनमध्ये केली. पोलिसांनी लगेचच सोनालीची तक्रार नोंद केली आणि सासू सुचित्रा पाठक, सासरे प्रवीण पाठक, नणंद स्मिता पाठक आणि नवरा भूपेश पाठक यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. या चौघांनाही पोलिसांनी अटक करून त्यांना पोलीस कोठडीत आता पाठवलेले आहे. नाशिकमधून ही एक सत्य हृदयद्रावक घटना समोर आली आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, या घटनेतून आपण काय शिकावे? चोरून जर तुम्ही लग्न करत असाल तर जोडीदार कसा आहे हे अगोदर ओळखायला शिका आणि नंतरच त्याच्यासोबत लग्न करा. विश्वास फार महत्त्वाचा असतो. तो तुमच्यातच असेल तरच घरच्यांच्या विरोधात जाऊन लग्न करा, नाहीतर नक्कीच आयुष्य बरबाद होतं. आंतरजातीय लग्न तुमच्या घरच्यांना मान्य नाही म्हणून तुम्ही तुमच्या प्रेयसीसोबत वाईट वागतात ही योग्य नाही. प्रेम करायच्या अगोदरच या गोष्टी विचार करून करायला हव्या.
प्रेमाचा मजा करत जाऊ नका. आणि मुलींनीही त्या मुलासोबत शारीरिक संबंध बनवण्याच्या आधीच, त्याला आपलं शरीर सोपवायच्या आधीच 100 वेळा विचार करत चला. डोळे झाकून कुणावरही विश्वास ठेवू नका. या संपूर्ण घटनेबद्दल तुमचं मत काय आहे? अशा परिस्थितीत अडकलेल्या मुला मुलींसाठी तुम्ही काय सल्ला द्याल? तुमचं मत खाली कॉमेंटमध्ये नक्की शेअर करा. ही गोष्ट जर तुमच्या मनाला स्पर्शून गेली असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या आणि अशाच खऱ्या भावस्पर्शी कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपण लवकरच भेटूया अशाच एका नव्या कथेसोबत. आणि हो, तुमच्या मते सोनालीला न्याय मिळायला हवा का ते देखील खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.